गरज नाही. तेव्हा त्याला कळालं की आपल्या मायबापच आपले दैवत आहेत. त्या भक्त पुंडलिकाने दाखवून दिलं, महाराज जगामध्ये कुठं जायची गरज नाही, जर मायबापाची सेवा केली ना तो साक्षात पांडुरंग परमात्मा आपल्याला भेटायला येतो. म्हणून सांगतात जातात, कशाला रिकामा फिरता रे तुझ्या गावात नाही का तीर्थ, कशाला रिकामा फिरता रे तुझ्या घरात नाही का तीर्थ,
कशाला रिकामा फिरता रे तुझ्या घरात आहे तीर्थ, कशाला रिकामा फिरता रे तुझ्या घरात आहे तीर्थ,
तुझे मायबाप नाही का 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 तीर्थ,
कशाला रिकामा फिरता रे तुझ्या घरात नाही का तीर्थ, कशाला रिकामा फिरता रे तुझ्या घरात नाही का तीर्थ,
कशाला रिकामा फिरता रे तुझ्या घरात नाही का तीर्थ, कशाला रिकामा फिरता रे तुझ्या घरात नाही का तीर्थ.
हो महाराज, त्या भक्त पुंडलिकाने दाखवून दिलं की मायबापाची सेवा केल्याच्या नंतर तो भगवान परमात्मा आपल्याला भेटायला येतो. बघा, हे झाली माता पितृ सेवा, मातृपितृ सेवा. आता वैष्णव सेवा पहिले नंबर कोणाचा लागत असेल ते म्हणजे भक्त प्रल्हादाचं. कोण होता भक्त प्रल्हाद? हिरण्यकशिपूचा मुलगा, हिरण्याक्षाचा भाऊ हिरण्यकशिपू, हिरण्यकशिपूचा मुलगा भक्त प्रल्हाद होता. तो भक्त प्रल्हाद महाराज त्या हिरण्यकशिपूला मारण्या हिरण्याक्षाला मारण्यासाठी वराह अवतारामध्ये भगवंताने अवतार घेतला. त्यांनी पण केला, ज्याने मला भाऊ ज्याने भाऊ माझ्या भाऊला मारले त्याला मी मारल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्या देशामध्ये त्याचं नाव घेतलं जाणार नाही, म्हणून मी तपश्चर्या करायला जातो. त्यांनी अरण्यामध्ये तपश्चर्या सुरू केली महाराज, पण एका पायावरती असं उभा राहिला आणि तपश्चर्या सुरू करणार त्यावेळेस त्या झाडावरती पोपट होता आणि तो पोपट नारायण नारायण बोलायला लागला. तुम्ही म्हणताय महाराज पोपट नारायण नारायण बोलतो का? कारण महाराज तो जुना पोपट होता म्हणून नारायण नारायण बोलला. जर तो नवीन पोपट असता तर मिठू मिठू बोलला असता. तो पोपट नारायण नारायण बोलला महाराज आणि तपश्चर्या भंग झाल्या. आपण काय म्हणतो बाबा, विक्षेप अशी मांजर आडवी गेली आपल्या रस्त्यानं, रस्त्यानं मांजर आडवी गेली तर आपण काय म्हणतो? अपशकुन. हा म्हणजे एक प्रथा आहे आपल्याकडे. मला सांगा, मांजर जर आडवी गेली तर खरंच अपशकुन होतं का बाबा? होतं का? बरं जाऊ द्या, कोणत्या साईडने मांजर आडवी गेली का अपशकुन होतं? डाव्या साईडने मांजर आडवी गेली का अपशकुन होतं का उजव्या साईडने? शास्त्र असं सांगतं डाव्या साईडनं. जाऊ द्या, मांजर कशी आडवी जाऊ द्या तरी काय ढंग करू नका, कशी आडवी जाऊ द्या काम शंभर टक्के होतील. आम्ही जर मांजराच्या बरोबर बसलो असतो घरी पोचलो नसतो बाबा. मला किती मांजरी आडवी गेल्या बाबा. अहो जगामध्ये किती मांजरी आडवी जाऊ द्या.
काम होईल, फक्त घरातली जाऊ नको. पाळलेली म्हणतो ना मी, घरातली नाही. महाराज त्या हिरण्यकशिपूला पोपट नारायण नारायण बोलला म्हणून त्याने तपश्चर्या भंग केली. घरी आला, कयाधूने विचारलं, अहो तुम्ही तपश्चर्याला गेले होते? अगं तो पोपट नारायण नारायण बोलला. काय बोलला? असं एकशे आठ वेळा त्या कयाधूने त्याच्याकडून त्याच्या मुखामध्ये ओढून घेतलं. त्याच दिवशी त्या भक्त प्रल्हादाचं बीज पेरण्यात आलं आणि भक्त प्रल्हाद जन्माला आलं. आणि जन्म आल्याच्या नंतर हा तपश्चर्या निघून गेला आणि हा त्याच्या देशामध्ये नारायण नारायण भजन करायला लागला. नारायण नारायण भजन करायला लागला आणि हा तपश्चर्या करून आला. आपल्या देशामध्ये, आपल्या घरामध्ये कोण हा नारायण? अरे आपल्या अख्ख्या खानदानामध्ये कोणी हरिपाठाला गेलं नाही आणि हा नारायण नारायण बोलतो, कोण आहे? तेव्हा काय सांगितलं, अहो आपलंच कॅलेंडर आहे ते, आपला मुलगा नारायण नारायण बोलतो, याला मारा. अहो त्या भक्त प्रल्हादाला मारण्यासाठी अनेक उपाय केला. म्हणून महाराज त्या भगवंताने अवतार घेतला, अवतार घेतला, त्या खांबावरून अवतार घेतला आणि कुठे जाऊन बसला? उमऱ्यामध्ये. मला सांगा, उमऱ्या घरात आहे का बाहेर आहे? उमऱ्या घराच्या आत आहे का बाहेर आहे? ते आतही नाही बाहेर नाही, ते उमरा उमऱ्यामध्येच आहे. म्हणून आपण बघा, आपल्या उमऱ्यामध्ये कोणाला बसू देतो का? नाही. आपण जर कोणी आपल्या उमऱ्यामध्ये बसलो तर आपण काय म्हणतो, हे उठ, तुला काय माझ्यावर कर्ज करायचंय का? ते तसं आहे का? आपण कोणाचे करले ना, आपण कर्ज करतोय, ते तसं नाही.